मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत देव म्हणजे कोण. प्राचीन ग्रंथात राजकारण, समाजकारण व परलोककारण हे धर्माची अनन्य संलग्न अशी तीन अंगे मानली जात आणि धर्मशास्त्राचे प्रणेते त्या तीनही अंगाचा आपल्या ग्रंथात विचार करीत. अस्पृश्यता, जातीभेद आणि वर्णांतर या बाबी केवळ समाजकारण कारणाच्याच होत. गतकाळातील स्मृतिग्रंथाच्या परिशीलनाने मेंदूस नुसता शीण आणणे हा केवळ वेळ, ज्ञान आणि पैसा यांचा अपव्यय आहे. प्राचीन काळातील ग्रंथात अर्वाचीन समाजस्थितीतील मार्गदर्शक मार्गदर्शक ठरणारी वचने सापडतील अशा पोकळ आशेने ती धुंडाळीत बसणे मूर्खपणाचे लक्षण होय. समजा कदाचित अस्पृश्याची सावली पडली म्हणून सशैल स्नान करून स्मृतिकारांच्या आज्ञेचा मान ठेवण्यापूर्वी शक्य होते, परंतु आधुनिक काळात अंतरिक्षातून स्वैर संचार करणाऱ्या विमानात बसलेल्या अस्पृश्यांची सावली टाळायची झाली तर पुराणांतरीच्या कालेय राक्षसाप्रमाणे बारामास अष्टप्रहर एखाद्या समुद्रात किंवा नदीतच बसून राहावं लागेल. तात्पर्य असे की जी परिस्थिती पूर्वी कल्पनेतही नव्हती त्या आधुनिक समाजातील परिस्थितीचा विचार प्राचीन ग्रंथात शोधत बसणे म्हणजे काळोखात काठी चालवण्यासारखे होय.